बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ कथा कादंबरीकार दि.बा. Patil Sir लिखित एक कथा, विसावा. तुका म्हणे तोची संत सोसी जगाचे आघात, असं पंचपदीचं शेवटचं कडवं संपवतच बुवाजी पाटलांनी गळ्यातला विणा उतरवून मंडपातल्या कट्ट्यावर कोपऱ्यात ठेवली. तशी त्याला ज्ञानू शिंदेनं कापडी पिशवी चढवली. भजन ऐकायला जमलेले माळकरीही उठले. म्हाताऱ्या बायका गाभाऱ्यातल्या श्री विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीनं हात जोडून मंडपातून बाहेर पडल्या. हळूहळू माणसं पांगली आणि मंडप रिकामा झाला. बुवाजी पाटील एकटेच त्या मंडपात मोकळ्या दरवाजाकडे एकटक बघत उभे राहिले. बुवाजी पाटील गावातला एक वारकरी माणूस, वारकरी संप्रदायाला सदसद विवेक बुद्धीनं जागणारा एक निस्वार्थी विठ्ठल भक्त. त्यांच्या आई लहानपणीच वारलेली. वडिलांना महारोगानं गाठलेलं. चुलतीनं लहानाचा मोठा किल्ला बुवाजी पाटील बालवयातच विठ्ठल भक्तीत बांधला गेला. कोणीतरी त्याला पंढरीला नेला आणि गळ्यात माळ चढवली. मग भजन कीर्तनाच्या संगतीतच वय वाढू लागलं. त्यांच्याही जिभेवर तुकोबांचे अभंग नाचू लागले. ज्ञानेश्वरी मुखोद्गत झाली. प्रवचनं सुरू झाली. हे करता करताच बुवाजी गावच्या आदराचे स्थान झाले. गाव त्यांच्या पायाचं दर्शन घेऊ लागले. पण अलीकडं बुवाजी पाटील स्वतःच पोरके झाल्यासारखे वागत होते. देवळात दररोज रात्री चालणाऱ्या भजन कीर्तनात त्यांचं लक्ष लागत नव्हतं. कधीकधी पंचपती म्हणून ते थांबायचे. नेहमी उदासपणा त्यांच्या चेहऱ्यावर दाटलेला असायचा. तंद्रीत असल्यासारखे वागायचे. अधीमधी अभंग पण चुकायचे. देवावरचं त्यांचं लक्ष उठत चाललं होतं. माणसं म्हणायची वय झालंय, म्हातारपणामुळं तसं वागत असतील. आज सुद्धा नेहमीसारखंच त्यांनी कीर्तन आटोपतं घेतलं होतं. मंडप रिकामा झाला तरी दरवाजाकडे पाहत ते एकटक देवळात उभे होते. देवळात शांतता पसरली. वाऱ्याचा एक प्रचंड झोत बाहेरच्या रस्त्यावरचा धुळा घेऊनच वेगानं देवळात शिरला. त्या पाठोपाठ आभाळ गडगडल्याचा आवाज झाला. वाऱ्याच्या झोतानं मंडपाच्या मध्यावर टांगले कंदील हेलकावले. त्याबरोबर भिंतीवर पडली बुवाजीची सावलीही हलली.
ढगांच्या गडगडाटानं बुवाजी भानावर आले. त्यांनी तोंड फिरवून सभोवार पाहिलं. देवळात त्यांच्याशिवाय कोणीच नव्हतं. संपूर्ण मंडप रिकामा झालेला. माणसं केव्हाच पांगली होती. आतल्या गाभाऱ्यात विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीसमोरची समई मंदपणे तेवत होती. बाहेरून आत घुसलेल्या वाऱ्याच्या झोतानं समईच्या ज्योतीही फरफरत होत्या. समईच्या मंद प्रकाशात उजळलेल्या त्या मूर्ती एकटक समोरच्या मंडपातल्या बुवाजी पाटलांच्याकडे पाहत होत्या. त्या दगडी मूर्तींच्या चेहऱ्यावर मंद स्मित झळकत होतं. त्यातच खुंटीवर लोंबणारे टाळ वाऱ्याच्या झोतानं एकमेकावर आपटून किनकिनत होते. क्षणभर बुवाजींनी एकटक त्या किनकिनणाऱ्या टाळ्यांच्याकडे पाहिलं व आपली विषण्ण नजर गाभाऱ्यातल्या विठ्ठल मूर्तीवर लावली. ती विठ्ठल मूर्ती गालात हसून त्यांच्याकडे पाहत असल्याचा त्यांना भास झाला. त्यावर बुवाजींना देवाचाच राग आला. ते झपझप पावलं टाकीत मंडपातून देवळाच्या गाभाऱ्यात गेले. विठ्ठल मूर्तीसमोर उभे राहिले. दातओठ खात रागीट चेहरा करून हातवारे करीतच विठ्ठलाच बोलले, अरे विट्या, तू हसतोयस हसतोयस, मी रडतोय. माझ्या सर्व जीवनाचंच रड झालंय. कशातच अर्थ राहिला नाही. माझ्या जीवनाचा विसावाच उद्ध्वस्त झालाय. कशासाठी मी उभा जन्म तुझ्या पाठीशी घालवला? बोल बोल, कशासाठी ही तुळशी माळा मी माझ्या गळ्यात घातली? अभंग ज्ञानेश्वरी तोंड पाठ करून कोणासाठी आजवर कीर्तनाचा परिपाठ केला मी? तू तू काय ठेवलंस माझ्या श्रद्धेचं? एकुलतं एक पोरग आयुष्याचा विसावा म्हणून पदरात घातलंस, पण ते ते शत्रूसारखं. वादळात सापडल्या खडकावर आपटून बुडणाऱ्या जहाजासारखी घराची गत झाली आहे. हे असं का केलंस? बोल, तुझ्या भक्तीचा हाच प्रसाद दिलास काय? असं म्हणून बुवाजी पाटील उभ्या उभीच रडू लागले. पण रात्र बरीच झाल्यानं पण त्याचं दुःख ऐकायला त्या देवळात कोणीच नव्हतं. फक्त विठ्ठल रुक्मीची मूर्ती पाषाण विटेवर निर्जीवपणे उभी होती. परत बुवाजींनी मान वर करून विठ्ठलाच्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि म्हणाले, बोल की, गप का झालास? उघड ना तोंड. तू बोलशील कसा? तू तर दगडाचा देव. जिवंत माणसाला जिथं दयेचा पाझर फुटत नाही तिथं तुला काय दया येणार? हे हे तुझं रूप वरवरचं ढोंग आहे. याच ढोंगाला जग भुललं. निष्कारण आयुष्यातला वेळ घालून मीही तुझ्या नादी लागलो. तीच तीच चूक झाली माझी. तुझ्या रूपानं केवळ मृगजळच दिसलं मला, पाणी गवसलंच नाही. तुझ्या पाठीमागे धावून माझाच अंत व्हायची वेळ आली. लक्षात ठेव, लक्षात ठेव, यापुढे मात्र तुझ्या दारात सुद्धा पाऊल ठेवणार नाही मी.
असं म्हणून बुवाजींनी आपल्या गळ्यातील तुळशीमाळ तोडून ती रागारागाने विठ्ठल मूर्तीच्या दिशेनं फेकली. तसे माळीतील मणी देवळाच्या गाभाराभर विस्कटून पडले. पाठीमागं वळून झपझप पावलं आपटीतच बुवाजी देवळातून बाहेर पडले. बाहेरचा रस्ता पूर्णपणे काळोखात बुडाला होता. रस्त्याकडेच्या खांबावरचे दिवे आधीच गेले होते. आभाळात दाटलेल्या ढगांतून विजेचा लखलखता एक कडाका उठला. बुवाजींच्या पायाखालचा रस्ता त्या आवाजानं हादरला. पुन्हा वादळी वाऱ्यानं वेग धरला. बुवाजींच्या डोक्यावरचा फेटा हलला. तो त्याने डोक्यावरून उतरून काखेत धरला. खांद्यावरचं उपरणं सावरीत त्या वादळी वाऱ्यात त्याने कसंबसं घर जवळ केलं. घराचं दार बंद होतं. त्या बंद दारावर हाताने थाप मारून अंधारातच बुवाजींनी बायकोला हाक दिली. तसं दार उघडून बुवाजींची बायको पुतळा काळजीच्या सुरात बुवाजींना म्हणाली, वळी उठलाय, वीज नाचतीय, इतका उशीर कुठं होतासा? पुतळाला काही प्रत्युत्तर न करता खाल मानेनच बुवाजी घरात गेले. काकेत धरलेला पटका त्याने भिंतीवरच्या खुंटीवर ठेवला. लाईटच्या प्रकाशात बुवाजींचा उदास चेहरा निरखीत पुन्हा पुतळानं विचारलं, आज तब्येतीला बरं नाही का? असं उदास का म्हणून झालायसा? तरीही बुवाजींचं मौनच. पुतळ्यानं पुन्हा त्यांना अंगभर निरखलं. तिला बुवाजी रोजच्यापेक्षा खूपच वेगळे भासले. पुतळाशी न बोलताच बुवाजीने आतल्या कोपऱ्यात असल्या न्हाणीत हातपाय धुतले. तोपर्यंत पुतळानेही चुलीसमोरच त्यांना बसायला पाट मांडला. जेवणाचं ताट करून ते त्या पाटासमोर ठेवले. अगदी थंडपणे बुवाजी पाटावर येऊन जेवायला बसले. ताटातील भाकरीचा एक तुकडा मोडून कालवनाच्या वाटीत बुडवीत तेवढ्याच थंडपणे बुवाजी पुतळ्याला म्हणाले, आज घर शांत दिसतंय. बुवाजींच्या या वाक्याचा पुतळ्याला तिरस्कार वाटला. ती त्या तिरस्कारानेच बुवाजींना उलट बोलले, नाहीतरी घर कधी पेटल्याला असतंय? फक्त समजुतीचा घोटाळा आहे तुमचा. तसं चमकन बुवाजीने आपल्या बायकोच्या तोंडाकडे पाहिलं. त्यांच्या हातातला घास ताटातच राहिला. अगदी गंभीरपणे ते पुतळ्याला म्हणाले, पुतळा, तू सुद्धा हे बोलतेस? बुवाजींच्या डोळ्याला डोळे भिडवून पुतळा परत म्हणाले, एकुलतं एक पोरग देवानं नवसानं पदरात घातलंय, ते सुद्धा तुम्हासनी दुश्मन वाटतंय. ह्याला काय म्हणायचं?
असं होय म्हणून बुवाजीने एक दीर्घ सुस्कारा सोडला. तसाच थोडा वेळ शांततेत गेला. बुवाजी जेवायचे थांबले. खूळ लागल्यासारखं एकटक ते पुतळा निरखू लागले. तरी पण पुतळ्यात बदल जाणवला नाही. ती बुवाजींना पुन्हा हातवारे करून म्हणाली, पोरग ट्रॅक्टर घ्यायचं म्हणतंय, त्याचा तो सगळं बघाय तयार आहे. त्यो तुबासनी फक्त सहीच मागतोय ना हो का? मग तुमचं काय बुडतंय? द्या की त्याला कुठल्या कागदावर पाहिजे ती सही. तुमचं हे असं आडवं असतंय म्हणून ते जास्तीच बिघडायला लागलंय, नाहीतर हे समज शेवटी घरदार तेच आहे ना. त्योच वारस हाय का दुसरा कोण येणार आहे आपल्याला सांभाळायला? ए बुवाजींना पुतळ्याचा राग आला. ते चिडून पुतळ्याला म्हणाले, कशासाठी सही देऊ? कशासाठी? ट्रॅक्टर विकून पुन्हा दारू प्यायला सही देऊ? तुझा जास्ती शहाणपणा नको, मला योग्य वाटेल ते मी करीन. तशी पुतळा थोडी आकसली. त्यातूनही खालच्या सुरात ती बुवाजींना म्हणाली, कवा तरी दारू पिला म्हणून सारखी पितोय होय. तो सुधरल की आज ना उद्या, का असाच राहतोय? सगळं जग दारू पितय, तो एकटाच पित नाही. असं पुतळानं आपल्या लेकाचं समर्थन केलं. तसे बुवाजी जास्तीच भडकले. ते ताटावरून उठले. नाणीत जाऊन हात धुत ते बडबडले, तुझं बरोबर आहे बाई, बरोबर आहे तुझं. आणि त्याचवेळी मधलं दार जोरानं उघडलं गेलं. त्या दारातून भेलकांडतच भीमा आत आला. सरळ तो बुवाजीच्या जवळ आला. त्यांच्याकडे आपले तारवटलेले डोळे रोखून बोलला, हवा शेवटचं सांगतोय, सही द्यायची हाय की नाही ते एकच सांगा. बुवाजींनाही भीमाच्या बोलण्याचा राग आला. ते भीमावर कडाडले, मी जिवंत असेपर्यंत सही मिळणार नाही. बाप जाद्याने कष्टानं राखलेल्या जमिनी मी बँकेला गहाण टाकायला रिकामा नाही. म्हणूनच मला बी सही पाहिजेलच. दोघा बाप लेकांचा शब्दान शब्द वाढला. दोघेही हमरातुमरीवर आले. तशी त्या दोघांच्या मध्ये पुतळा आडवी झाली. ती भीमाच्या दंडाला धरून म्हणाली, कशाला वाद लावलाईस? झोप चल, सहीच सकाळी बघू, चल. त्यावर दंडाला हिसडा मारून भीमा गरजला, ऐ तू बाजूला हो, ह्याचा बाप सही करील नाही काय म्हणतोय?
असं भीमा एकेरीवच बुवाजींना बोलला. तसे त्याच्या अंगावर धावून जात बुवाजी म्हणाले, भीम्या सरळ बोल, कुठं कुठं फेडशील ही पाप? मला अरे तुरे बोलतोस? बाहेर हो, बाहेर हो या घरातून. ए घरातनं बाहेर काढणार मी तुला. अरे तुला बोलतोय, काय करणार आहेस, काय करणार आहेस? असं म्हणत भीमाच बुवाजींच्या अंगावर चालून गेला आणि त्यांना कळायच्या आत त्याने एक मुस्कडात त्यांच्या गालावर मारले. तसे अंगातून बळ गेल्यासारखे बुवाजी मटकन जमिनीवरच बसले. पुतळानं मिठी घालून भीमाला आवरला आणि ओढतच खोलीत नेला. खोलीतल्या कॉटवर बसत भीमा बरळला, आता नुसती मुस्काडातच हाणली या, नाही देऊ दे सही, त्याला ठेवतच नाही. मग तरी रान माझ्या नावावर होईल का नाही? भीम्याचा उग्र अवतार बघून पुतळानं त्याला हातापाया पडून शांत केला. रात्र आणखी गर्द आणि गंभीर झाली. आपल्या झोपण्याच्या खोलीत अंधारातच बुवाजी पाठीवर हात घेऊन विचारमग्न एर झाऱ्या घालत होते. घरात जे घडलं होतं ते त्यांना असह्य झालं होतं. त्यांच्या आयुष्यात आज सर्वात मोठं दुःख वाटायला आलं होतं. बुवाजींनी अस्वस्थपणे खिडकीची दारे उघडली. वाऱ्याचा एक थंडगार झोत त्यांना सुखावून गेला. खिडकीचे लोखंडी गज धरून बाहेरच्या काळोखात पाहते तसेच उभे राहिले. आता बाहेर तुफानी पाऊस कोसळत होता. मध्येच विजेचा लखलखाट आणि त्यापाठोपाठ गडगडाट चालू होता. क्षणभरच होणाऱ्या विजेच्या लखलखाटात उभा गाव स्पष्टपणे उजळून निघत होता. बाहेर चालल्या वीज पावसाच्या खेळावर बुवाजींची नजर स्थिर झाली. त्या वादळी पावसातच ते आपल्या गत आयुष्याच्या स्मृती शोधू लागले. त्यांच्या डोळ्यांपुढं तो पूर्वीचा प्रसंग जसाच्या तसा उभा राहिला. त्या दिवशी सुद्धा असाच वादळी पाऊस पडत होता. दिवस मावळत आलेला, अंधारून आलेलं. पावसाची उभी धार एकसारखी कोसळत होती. मधूनच काळ्या ढगांच्या दाट पडद्यावर उठणारी विद्युत रेखा शिवारात उभ्या असल्या उंच लिंबाच्या झाडावर उतरल्यासारखी वाटत होती. वस्तीवरच्या छपराच्या तोंडालाच गुडघे दुमडून बुवाजी बसलेले. ते पाऊस उघडण्याची वाट पाहत होते. स्वतःच्याच विचारात गुंतलेले, आपल्या एकलकोंड्या आयुष्याचा शोध घेत बसलेले. आपल्या वडिलांना महारोग होता म्हणून लोकही आपणाकडे वाईट नजरेनं पाहतात, त्यामुळेच लग्नालाही खीळ बसलेली, असाच काहीतरी विचार चाललेला. आणि त्याचवेळी उभ्या पावसात चिंबदेह भिजलेली एक स्त्री बुवाजींच्या छपराच्या तोंडाशी आली. बुवाजी दचकले, भांबावून गेले. तिला बाहेर पावसात भिजताना पाहून सहजच म्हणाले, ये की आत, पावसात उभी का? यावर ती बाई सरळ आत छपरात आली. तिच्या केसांच्या बटांतून पाणी निसळत होतं. अंगावरचं पातळ तिच्या शरीराशी घट्ट चिकटून बसलं होतं.
आपल्या उभार छातीवर दोन्ही हातांची घडी करून ती थरथरत उभी राहिली. पुन्हा बुवाजींनीच प्रश्न केला, कोण तू? या पावसात कुठं निघालीस? तशी ती अडखळत बोलली, मी लांबच्या मुलकाची आहे. दारू पिऊन नवरा रोज मारतो या म्हणून घरातनं बाहेर पडली आहे मी. पण पण निघालीस कुठं? ह्या गावात कोणी पाहुणे आहेत काय तुझे? पाहुणा कोण आहे? वाट दिसल तिकडे जायचं, काम मिळेल तिथं राहायचं ठरवलंय मी. असं म्हणून तिनं डोळ्यांतून आसवं गाळली. बुवाजींनाही वाईट वाटलं. अजून ती खूप तरुण दिसत होती. तरीही तिच्या गळ्यातल्या डोरल्याकडे पाहून बुवाजींनी विचारलं, घरी काही मूलबाळ? कुठलं आलंय मूलबाळ? लग्नाला 2 वर्ष झाली, पण नवरा सुधीतच नसतो. असं ती बोलून गेली. बुवाजींच्या मनात ही तिच्याविषयी दया उत्पन्न झाली. त्यावर ते तिला म्हणाले, चल चल माझ्या घरी, पुढं काय करायचं ते पाहू, चल. मी अशी तरणी ताटी बाई तुमच्या घरात चालेल का? न चालायला काय झालं? नाहीतरी माझ्याही घरी कोणीच नाही, फक्त एक म्हातारी चुलती आणि मी एकटाच. तसं तिलाही जरा बरं वाटलं. ती बुवाजींना म्हणाली, मग राहीन की मी तुमच्यातच, कायमची म्हणलासा तर कायमची सुद्धा. पण तुमचं गाव कुठलं? हेच की बनपुरी. मला वाटलं तुम्ही शहरातला हायसा. कशावरून? मघापासून बघतोया तुम्ही शुद्ध बोलतायसा, म्हणून वाटलं शहरातला हायसा की काय. तसे बुवाजी म्हणाले, लहानपणापासून धर्मग्रंथाचे वाचन करतो मी, त्याचे संस्कार म्हणूनच शुद्ध बोलतो झालं. ती थोडीशी लाजली. बुवाजींनी पुन्हा तिच्याकडे पाहत म्हटलं, अंगावरचं पातळ भिजलंय, बदलतेस का? हे माझं धोतर नेस. असं म्हणून बुवाजी उठले. त्याने आपल्या कमरेचं धोतर सोडलं आणि तिच्या हातात दिलं. आखूड चड्डीवरच ते पुन्हा छपराच्या तोंडाशी येऊन उभे राहिले. बुवाजींचं धोतर अंगावर घेत ती म्हणाली, तुम्ही काय नेसणार? मला काय पाहिजे, आता अंधारलंय, असंच घरी जाऊ. बुवाजींनी पुतळ्याला घरी आणली. चुलतीची समजूत काढून तिला घरी ठेवून घेतली. तीही पत्नीसारखीच त्यांच्या घरी राहिली. लग्न न लावताच बुवाजींनीही तिचा स्वीकार केला.
वारकऱ्यांना बाईल ठेवली म्हणून गावात अवई उठली. बुवाजींनी गावकऱ्यांच्या बोलाकडे दुर्लक्ष केलं. पुढे तर त्यांनी होऊनच लोकांना सांगायला सुरुवात केली, पुतळा माझी बायकोच आहे, लग्न लावूनच मी तिला आणली आहे. हळूहळू गाव ही घडल्या गोष्टी विसरून गेला. पुतळा बुवाजींच्या घरात रमली. आसपासची माणसं तिला काकी म्हणू लागली. विठ्ठलाचीच इच्छा असं म्हणून बुवाजींनीही पुतळाबरोबर आपला संसार फुलवला. पुढं अशीच 2-3 वर्षे गेली, तरी पण पुतळाचे कूस उजवे ना. दररोज रात्री भजन संपवताना विठ्ठल मूर्तीला हात जोडून बुवाजी म्हणायचेच, देवा किती दिवस वाट पाहू, तू मला सुंदर बायको दिलीस, तसाच एक मुलगाही दे, वंशाचा दिवा लागू दे. पुढं पुढं तर बुवाजींनी पोरासाठी देवापुढं ध्यासच धरला आणि चौथ्या वर्षी पुतळाची कूस उजवली. तिला मुलगा झाला. बुवाजींना आनंद झाला. त्यांना आपला जन्म धन्य झाल्यासारखा वाटला. त्या आनंदाच्या भरातच त्याने आपल्याला मुलगा देणाऱ्या विठ्ठलाच्या पायावर लोटांगण घातलं होतं. पण तोच मुलगा आज काळ झाला होता. बुवाजी विचारचक्रातून भानावर आले. अजून बाहेर पाऊस कोसळतच होता. त्या क्षणीच बुवाजींना देवळातल्या विठ्ठल मूर्तीचे स्मरण झाले. आपण आपल्या गळ्यातील माळ तोडून देवापुढं फेकली याचं त्यांना खूप वाईट वाटलं. त्याने आपल्याच गालावर थडथड मारून घेतलं. अंधारातच हात जोडून बोलले, देवा देवा विठ्ठला, चूक झाली, चूक झाली माझी, पण दोष मात्र तुला दिला मी. माझ्या प्रत्येक मागणीला तू प्रतिसाद दिलास, त्यासाठी माझ्या शिव्या सुद्धा घेतल्यास. माझ्या इच्छेसाठीच वंशाचा पुत्र दिलास मला. तुझी तुझी इच्छा नसताना हे सर्व घडलं. माणसांचंच वागणं वाईट आहे, तिथं तू तरी काय करणार? मीच वाट चुकलो, पण दोषी मात्र तुला ठरवला मी. क्षमा कर, क्षमा कर बाप्पा विठ्ठला, क्षमा कर, क्षमा कर. असं बडबडतच बुवाजी दाराकडे वळले. आतून लावलेली दाराची कडी काढली. दार उघडलं तशी पावसाची सर त्यांच्या अंगावर आली. बुवाजींनी धोतर कमरेला खोवलं. भान हरवल्यासारखे ते घरातून बाहेर पडले. पावसाचा मारा अंगावर घेत त्या अंधारातच पायाखालचा चिखल पाणी तुडवीत घाईघाईनं देवळाकडे निघाले. कुडकुडत्या अंगानंच भिजून चिंब झाले बुवाजी देवळाच्या उघड्या दारातून देवळात शिरले. मंडपातील कंदील अजून तसेच जळत होते. देवापुढची समई शांतपणे जळत होती. तिच्या प्रकाशात उजळून गेलेलं विठ्ठल मूर्तीचं संयमी रूप पुन्हा गालात हसल्यासारखं बुवाजींना वाटलं. हात जोडून बुवाजी विठ्ठलापुढे उभे राहिले. त्यांचे डोळे अश्रूंनी डबडबले. त्या डबडबलेल्या डोळ्यांनीच त्यांना त्यांचा विठ्ठलही गहिवरल्यासारखा दिसला. बुवाजींनी विठ्ठलाचे पाय धरले आणि म्हणाले, देवा, एका नालायक भक्तासाठी तूही गैवरलास. देवा माफ कर, माफ कर, चुकी चुकी झाली. पुन्हा पुन्हा कधी तुला बोल लावणार नाही मी. तुझ्या पवित्र तुळशी माळेचा अपमान करणार नाही मी. देवा विठ्ठला, माऊली, फक्त फक्त एक वेळ क्षमा कर, एक वेळ. असं म्हणून बुवाजी जास्तीच रडू लागले आणि सहजच त्यांच्या जिभेवर अभंग आला. काय खावे आता, कोणीकडे जावे, गावात राहावे कोणत्या बळे, पण पण देवा मी तुझ्याच पायाशी राहीन, तूच माझा आयुष्याचा विसावा आहेस. असं म्हणून बुवाजी गुडघ्यावर वाकले आणि गाभाराभर विस्कटून पडले तुळशी माळेचे मणी ते आधाशासारखे वेचू लागले. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.